त्याच्यानंतर नियंत्रण शब्द का नाही काढून टाकत? हा, पण नियंत्रण तुमच्याकडनं काय नाही. तुमच्या अधिकारी, तुमचा स्टाफ किती आहे? आणि आणि बस एवढाच स्टाफ आहे, एवढा स्टाफ आहे, बाकी स्टाफ नाही.
काल ही घटना.
अहो कल्याणला काय करा, काय कल्याणला,
ते आमची मागणी केली ना, राजधानी मागणी केली, तुमचं ऑफिस बनवलं, तुमचा चोवीस तास माणूस नको बसायला का डोंबिवलीत?
कल्याणला आहे काय मला सांगा? एमआयडीसी डोंबिवलीत आहे, कल्याणला काय करता तुम्ही? आता कोणी तोडीला तुम्हाला
आज का कामाच्या ऑफिसला बसवलं ना.
काय रे?
सांगितलं होतं ना काल तुमच्या आपल्या पलीकडच्या ऑफिसला याच्या पलीकडे गेली आपल्या एल I सीच्या
अहो एल I सीच्या ऑफिस पण काल रात्रीपासून तो सांगतो एल I सीच्या इथे.
एल I सीच्या आम्ही काल रात्रीपासून आम्ही काल हे करत होतो.
म्हटलं आम्हाला माहित नाही एल I C कुठलं ऑफिस आहे ते. आता सकाळी कळलं कामाचं ऑफिस आहे.
कुलकर्णी कुलकर्णी नाही आपल्या राजपूत आपण आहेत ना, हा मग तुम तुमच्याशीच बोलणं झालं होतं ना काल. आम्ही काय म्हटलं होतं की आम्ही येतोय म्हणून.
आज खऱ्या अर्थाने काल डोंबिवली शहरामध्ये काल्या काला पाऊस पडला. म्हणजे आतापर्यंत हिरवा, पिवळा, निळा या पद्धतीने डोंबिवली शहरामध्ये लोकांनी पान पाऊस अनुभवलेला आहे. तर काल जो काळा पाऊस पडला, जर तुम्ही बघाल तर गाड्या गा गाड्यांवर, घरांवर, लोकांच्या पांढऱ्या शर्टांवर जे टिपके धुवूनसुद्धा निघत नाही अशा पद्धतीचा पाऊस काल पडला तर पडला. सर्वकडे त्या गोष्टीचे व्हॉट्सअपला किंवा सोशल मीडियाला या बातम्या फिरतानासुद्धा सकाळी आज पडला. म्हणजे हे अधिकारी तरीसुद्धा डोंबिवलीमध्ये नाहीत. सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांनी डोंबिवली शहरामध्ये एम पी सी बीचा एक ऑफिस कार्यालय असला पाहिजे आणि चोवीस तास या ठिकाणी त्यांचा माणूस बसला पाहिजे हे वारंवार सांगितल्यानंतर ऑफिस केला, पण या ठिकाणी त्यांचा माणूसच नसतो. खऱ्या अर्थाने प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी डिस्प्ले आणि ते यंत्रणा बसायला पाहिजे आणि डिस्प्लेवर तो दिसायला पाहिजे. हे करण्यासाठी सांगितलं आहे तर तो तो पिंपलेश्वरला बसवला आहे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रदूषण केलं जातं, केमिकल कंपन्या आहेत, या ठिकाणी यांनी बसवलेलंच नाहीत. खऱ्या अर्थाने नागरिकांचं, डोंबिवलीच्या नागरिकांना जीवाशी खेळण्याचं श शासनसुद्धा खेळतं आहे, कारण यांचे ऑफिसर ज्या केमिकल कंपनीमध्ये बसलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये डोंबिवली शहराला पूर्णपणे यांनी वाऱ्यावर ठेवले. म्हणजे थोडक्यात म्हणजे यांना जेव्हा भोपाळसारखा जो प्रदू दुर्घटना होईल तेव्हा यांना जाग येणार आहेत का? वारंवार नेते येणार, इथले पालकमंत्री येणार, केमिकलचे अधिकारी येणार, केमिकल कंपन्या हलवणार म्हणून सांगितल्या, त्याच्यावर यांनी अजूनपर्यंत काहीही केलं नाही. फक्त बातम्या करणार, त्यांना भेटून जाणार आणि त्यांची यांची तुंबडी भरून फक्त मा मी तर थोडक्यात सांगेल, ही नेते मंडळी जी येतात, ही पा मंत्री मंडळी जी येतात, ही फक्त आपल्या तुंबड्या भरायला डोंबिवलीमध्ये फक्त असं वातावरण भरण्यासाठी झालं की येतात, एवढंच फक्त सहानुभूती करायला ते फक्त दाखवतात.
सर, आता काय आश्वासन दिलं आहे मग?
आज त्यांनी आश्वासन दिलं आहे की एम पी सी बी बोर्डाचं ऑफिस आमचा इथे करतो आहे आणि ते चोवीस तासा माणूस बसेल, हे दोन दिवसामध्ये ते करणार आहेत. आणि डिस्प्ले हे महिनाभरामध्ये आम्ही पुन्हा या गार्डा सर्कलच्या परिसरामध्ये, गार्डा कंपनीच्या परिसरामध्ये लावतो आणि त्याचा रोजच्या रोज रिपोर्ट तुम्हाला या डिस्प्ले लावून दिला जाईल या महिनाभरामध्ये, असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.
संध्याकाळी तक्रार आपल्याला प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी पाहणी काल संध्याकाळी केलेली आहे. आज सकाळी पाहणी चालू आहे. कुठल्या परिसरामध्ये काय प्रदूषण आहे याची आणि त्याप्रमाणे अहवाल बनवण्याचं काम चालू आहे आणि अहवाल बनवला की त्या आपल्याला कम्युनिकेट करता येईल त्याबाबत.
आपण जर बघितलं तर अहवाल
आपलं कल्याणला ऑफिस आहे डोंबिवलीसाठी. तर आत्ता निवेदन आम्हाला एक प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगानं एक ऑफिसर ह्यामध्ये इथे एम I D सीमध्ये बसवायची तजवीजचा प्रस्ताव आपण पुढे पाठवू.
त्याच्यामध्ये
काळ्या ठिपक्यांच्या बाबतच तुम्हाला तो म्हणले काल संध्याकाळी तक्रार प्राप्त झालेली आहे. त्याप्रमाणे आपण काल मिलापनगरचा भाग तपासलेला आहे. रात्री मिलापनगरच्या बाजूचाही भाग तपासला आहे. आज सकाळी तपासणी चालू आहे, कुठल्या कुठंपर्यंत काळा प्रमाण आहे आणि त्याप्रमाणे अहवाल आपल्याला सबमिट केला दिला जाईल.
आपण जर बघितलं.
ठोस कारवाई तर नक्कीच होईल, त्याबाबत ठोस कारवाई तर होणारच आहे आणि त्याचा अहवालही मी आपल्याला सम हे करतो पाठवण्यात.